Kalyani's paksiddhiमध्ये आज आपण परफेक्ट अशी चिकन बिर्याणी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही चिकन बिर्याणी घरी बनवाल तर हॉटेलची बिर्याणी विसरून जाल. चिकन बिर्याणी बनवण्यासाठी 1 किलो चिकन आणि त्यासाठी 1 किलो तांदूळ, यासाठी मी प्रत्येक सामुग्रीचं तुम्हाला योग्य असं प्रमाण सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी 1 किलो चिकन घेतलंय. चिकन हे स्वच्छ धुवून साफ करून घेतलंय. आता याच्यामध्ये टाकायचे 2 ते 3 चमचे मीठ, त्यानंतर 1 चमचा हळद टाकायची. हळदीमुळे आणि मिठामुळे पाणी सुटतं चिकनला. त्यानंतर टाकायचे 3 चमचे आले आणि लसणाची पेस्ट, त्यानंतर 3 चमचे लाल तिखट, 1 चमचा हा घरगुती काळा मसाला टाकायचा आहे. त्यानंतर 2 चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा किलो दही, 1 किलो चिकनसाठी अर्धा किलो दही घेतलंय. त्यानंतर पुदिन्याची पाने हाताच्या साहाय्याने असे चुरगळून टाकायचेत. त्यानंतर टाकायची आहे चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व मसाले चिकनला व्यवस्थित चोळून घ्यायचेत हाताच्या साहाय्याने. हाताने व्यवस्थित मसाला चोळला जातो. त्यानंतर आता याच्यामध्ये सुहानाचा चिकन बिर्याणी मिक्स मसाला पूर्ण एक पॅकेट टाकून घ्यायचं आहे. हे पॅकेट 50 ग्रॅमचं असतं, त्यामुळे मॅरिनेटसाठी पूर्ण एक पॅकेट टाकायचे. आता हे चिकन झाकून कमीत कमी 1 तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचे. त्यानंतर आता या ठिकाणी एका पातेल्यामध्ये मी तांदळाच्या 3 पट पाणी उकळत ठेवलंय. आता पाण्याला उकळी आली, त्याच्यामध्ये टाकायचे दालचिनीचे 4 ते 5 तुकडे, 7 ते 8 तमालपत्राची पाने, त्यानंतर 1 चमचा लवंगा आणि 1 चमचा काळी मिरी टाकायची आहे. खडे मसाले टाकल्यानंतर पाणी चांगलं खळखळून उकळून द्यायचे. आता याच्यामध्ये टाकायचे 2 चमचे तूप. तुपामुळे भात मोकळा सुटसुटीत होतो. आता पाण्याला उकळी आली आहे आपल्या. इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून नितळत ठेवला होता. हा तांदूळ टाकून घ्यायचा आहे. आता पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे तांदूळ. आता याच्यामध्ये टाकायचे 2 ते 3 चमचे मीठ. भात हा आपल्याला 70% शिजवून द्यायचा आहे, 100% शिजवायचा नाहीये. भात हा पूर्णपणे 100% जर का शिजला तर थंड झाल्यानंतर ना त्याचे तुकडे पडतात.
आता झाकण ठेवून द्यायचं आहे 10 मिनिटासाठी. तर 10 मिनिटं झाले, झाकण काढायचेत. आपला भात 70% शिजलाय. तर गॅस बंद करायचा आहे आणि चाळणीमध्ये शिजलेला भात आता काढून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते निथळलं जातं खाली, त्यामुळे चाळणीमध्येच काढायचा आहे भात. चाळणीमध्ये काढून थंड करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे आता भात. त्यानंतर ना एका गॅसवरती मी आता कढई तापत ठेवली आणि त्याच्यामध्ये 1 ते 1.5 वाटी तेल तापत ठेवले. तर याच्यामध्ये 10 ते 12 लवंगा, त्यानंतर 7 ते 8 तमालपत्राची पाने, त्यानंतर दालचिनीचे तुकडे आणि 1 चमचा शहाजिरं आणि 1 चमचा काळी मिरी टाकायचे. आता हे तडतडल्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे आले लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि आले लसणाची पेस्ट चांगली सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायची आहे तेलामध्ये. त्यानंतर आता याच्यामध्ये टाकायची आहे कांद्याची पेस्ट. या ठिकाणी मी मोठ्या आकाराचे 7 ते 8 कांद्यांची पेस्ट केली आहे, म्हणजे अंदाजे 1 किलोभर कांद्यांची पेस्ट आहे. आता ह्या पेस्टला चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये टाकायचे 2 मोठे टोमॅटो त्याची पेस्ट आणि 2 चमचे पुदिन्याच्या पानांची पेस्ट. तुम्ही मॅरिनेटसाठी जे दही टाकलं ते जर का कमी आंबट असेल तर आणखी एखाद्या टोमॅटोची पेस्ट ॲड करायची त्याच्यामध्ये. त्यानंतर आता ही पेस्ट चांगली तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती एका कढईमध्ये मॅरिनेटसाठी ठेवलेलं चिकन चांगलं वाफलून घेऊया 10 मिनिटे. इथे आपल्या चिकनला चांगलं पाणी सुटलंय, त्या पाण्यामध्येच वाफलून घ्यायचं आहे चिकन, दुसरं पाणी ॲड करायचं नाहीये. अशा पद्धतीने चिकन वाफलून घेतल्यामुळे आपलं चिकन लवकर शिजतं. आता याच्यावरती 10 मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचंय. मस्त असं पाणी सुटलंय आणि कलर पण खूप छान आलाय चिकनला आपल्या. त्यानंतर ना आता इथे आपल्या पेस्टला तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता याच्यामध्ये टाकायचे कोरडे मसाले. आता याच्यामध्ये टाकायचा आहे 1 चमचा घरगुती काळा मसाला, त्यानंतर 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, 2 चमचे कांदा लसूण मसाला, त्यानंतर ना अर्धा चमचा हळद टाकायची. आता हे मसाले पेस्टमध्ये मिक्स करून घ्यायचेत. त्यानंतर आता याच्यामध्ये टाकायचे चवीनुसार मीठ. आपण मीठ भातामध्ये पण टाकलं होतं आणि चिकन मॅरिनेट करताना पण टाकलं होतं, त्यामुळे आता चवीनुसार मीठ टाकायचं याच्यामध्ये. मीठ टाकल्यानंतर ना पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये सुहाना चिकन बिर्याणी मिक्स मसाला टाकून घ्यायचा आहे सुहानाचा.
आपण मॅरिनेटसाठी एक पॅकेट टाकलं होतं आणि आता ग्रेव्हीमध्ये एक पॅकेट टाकतोय, म्हणजे 1 किलोसाठी 2 पॅकेट पुरेसे आहेत. आता आपला मसाला चांगला परतून झालाय आणि याला तेलही सुटायला सुरुवात झाली आहे, पाहू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये आपण वाफलण्यासाठी जे चिकन ठेवलं होतं ते चिकन ओतून घ्यायचंय. चिकन आणि मसाला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. आता आपलं चिकन आणि मसालाही एकजीव करून झालाय, पाहू शकता तुम्ही. मस्त असं तेल सुटायला सुरुवात झाली आहे याला. आता याच्यावरती झाकण ठेवून द्यायचंय आणि 10 मिनिटांमध्ये आपलं चिकन शिजून तयार होईल, कारण पहिलं आपण चिकन वाफलून घेतलंय. जर का वाफलून घेतलं नसेल तर थोडा वेळ लागतो, 20 ते 25 मिनिटे चिकन शिजण्यासाठी. आता झाकण काढूया 10 मिनिटानंतरनं आणि चिकन शिजलंय का चेक करूयात एका डिशमध्ये एक थोडासा छोटा पीस घेऊन. तर आपलं चिकन व्यवस्थित शिजलं गेलंय. आता आपण बिर्याणीचे लेयर लावून घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी एक मोठं पातेलं घेतलंय आणि त्याच्यामध्ये 3 चमचे तूप टाकलंय. आता तुपावरती एक वाटीभर एवढा भात टाकून घ्यायचा आहे. भात याच्यासाठी टाकायचा आहे की आपण पहिला लेयर चिकनचा देणार आहोत, मग चिकन खाली करपू नये त्यामुळे भात टाकून घ्यायचा आहे. आता चिकनचा लेयर व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. भात जरी खाली करपला तरी त्याचा वेगळा असा एक स्मेल भाताला येतो, त्यामुळे भात टाकायचा आहे. आता व्यवस्थित कडेपर्यंत चिकन पांगून घ्यायचंय. त्यानंतर ना आता दुसरा लेयर हा भाताचा द्यायचा आहे. भातही व्यवस्थित सगळीकडे सेम पांगवून घ्यायचा आहे. भाताचा थोडा जाडसर थर द्यायचा आहे. आता याच्यावरती टाकायची चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर चिरलेले पुदिन्याची पाने टाकायची आहेत. आता टाकायचा आहे तळलेला कुरकुरीत कांदा. त्यानंतर ना आवडीप्रमाणे कलर टाकून घ्यायचा आहे. आता इथे मी ग्रीन कलर टाकते पहिला, त्यानंतर ना ऑरेंज कलर टाकायचा आहे. कलर हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण कलरमुळे बिर्याणी छान दिसते, कलरफुल. आता पुन्हा तिसरा लेयर चिकनचा टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित पांगून घ्यायचं आहे चिकन. त्यानंतर ना आता चौथा लेयर हा पुन्हा भाताचा द्यायचा आहे. आता उरलेला सर्व भात टाकून घ्यायचा आहे चौथ्या लेयरला. व्यवस्थित टाकायचा आहे कडेपर्यंत. आता याच्यावरती पुन्हा चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर ना टाकायचे चिरलेले पुदिन्याची पाने. त्यानंतर ना टाकायचा आहे तळलेला कांदा.
आता पुन्हा याच्यावरती कलर टाकून घ्यायचा आहे. तुम्ही जर का भात शिजवत असताना तुमच्याकडून भात जर का जास्त शिजला गेला तर लगेच फास्टमध्ये एक कॉटनच्या कपड्यावरती पूर्णपणे शिजलेला भात हा पसरून टाकायचा आहे, जेणेकरून तो भात हा सुट्टा सुट्टा होईल. जर का चाळणीमध्ये ठेवला तर मग तो एकदम गिचका होतो भात. आता कडेने तूप सोडून घ्यायचे. आता पातेल्याच्याच मापाचं झाकण वरती ठेवायचं आहे, छोटं किंवा मोठं ठेवायचं नाही आहे. कडेने वाफ जाऊन द्यायची नाही आहे, बिलकुल वाफ जाऊ नये त्यासाठी जड वजनाचं काहीतरी भांडं ठेवायचं आहे ताटावरती. आता 10 मिनटं झाली आहेत आणि वाफही आली आहे आपल्या बिर्याणीला, तर झाकण काढून घेतलंय. आता आपली बिर्याणी बनवून तयार झाली आहे सर्विंगसाठी. बिर्याणी सर्व करताना अशा पद्धतीने चमचा खालीपर्यंत तळापर्यंत खोचायचा आहे आणि एका साईडने बिर्याणी कोरून घ्यायची आहे, कारण आपण बिर्याणीचे लेयर लावलेत त्यामुळे अशाच पद्धतीने बिर्याणी सर्व करायची आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि घरी अशा पद्धतीने नक्की बनवून पहा आणि कशी झाली आहे हे मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.